राम राम शेतकरी मित्रांनो, आपण जी काही आता प्रत्येक शेतकऱ्याला डिजिटल फार्मर I D काढणं गरजेचं आहे, जे Agristack Yojana आहे आणि त्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला ते digital I D farmer card काढावं लागणार आहे, म्हणजे तो नंबर मिळवावा लागणार आहे. आणि आता सध्या एक व्हॉट्सअपवर लिंक फिरत आहे की ज्या ज्या शेतकऱ्यांनी डिजिटल फार्मर I D साठी रजिस्ट्रेशन केलं असेल त्या शेतकऱ्याला कार्ड मिळणार आहे आणि त्यासाठी बरेचसे शेतकरी सुद्धा प्रयत्न करत असतील. आता त्यामागचं नेमकं काय वास्तव आहे हेच आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचंय. आता शेतकरी मित्रांनो, महत्वाचं एक लक्षात घ्या, कोणता शेतकरी असू द्या, काहीतरी योजना आली म्हणलं, ऑनलाईन करायचं म्हणलं की जवळपास शेतकरी विचार करत नाहीत. मात्र आता प्रत्येक शेतकऱ्यानं विचार केला पाहिजे, कोणतीही गोष्ट ऑनलाईन करताना व्हॉट्सअपवर कोणती लिंक आली की त्याला क्लिक करताना किंवा कोणी फेसबुकवरच काही टाकलं त्याला टच करून हे का हेच पाहासाठी शेतकऱ्याला काही दम निघत नाही आणि याच्यातून आपला काय फायदा होईल म्हणून लगेच शेतकरी ते बघतो आणि त्या माध्यमातून बऱ्याचशा शेतकरी फसल्या सुद्धा चाललीत. आता तुम्ही याच्या अगोदर बघितलं असेल, बऱ्याच जणांचं व्हॉट्सअप हॅक होतंय आणि त्याच्या व्हॉट्सअपहून बऱ्याच लोकांना असे मेसेज जातात की आधार कार्ड अपडेट करा, एस बी आय बँकेचं हे करा, अशी योजना आली आणि त्याला टच करून त्या माणसाला वाटतात आलंय काहीतरी म्हणल्यावर पाहतंय ते आणि त्याच्यात त्याचं नुकसान होतंय. कधी कधी तर तुम्ही बातम्यात पाहिला असेल, पेपरला पाहिला असेल की बँकेचं खातंच रिकामं झालं. मग या अशा माध्यमातून या फसवणूक होत्यात. त्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याने यापुढे सावधान व्हायचं, कारण जवळपास गोष्टी ऑनलाईन झाल्यात. आपला मोबाईल नंबर लिंक आहे, आपला आधार कार्ड लिंक आहे, त्यामुळे उगाचच कोणीतरी काही पाठिलंय म्हणून लगेच त्याला टच करणं आणि त्याच्यात काय आहे पाहणं असं कधीच करायचं नाही. त्यासंबंधी विचारपूर्वक या गोष्टी करणं गरजेचं आहे, नाहीतर आपल्या खात्यातली माहिती, आपल्या खात्यातले पैसे, म्हणजे आपला कार्यक्रम काही बी होऊ शकतो. आता तुम्ही एक दोन चार दिवसापूर्वी शासनानं सुद्धा सांगितलं होतं की सोळा अब्ज पासवर्ड लीक झाले, युजर I D आणि पासवर्ड. आता हे आपल्याला नॉर्मल वाटतं, पण एक लक्षात घ्या, बऱ्याच जणांचं फेसबुकला अकाउंट असतं, आपण त्याच्यावर उगाच वरी खाली सरके हे पहा ते पहा पाहायचा लय नाद आहे आजकाल. व्हॉट्सअपचे स्टेटस बी पाहायचा नाद, म्हातारे माणसं पाहो त्याच्यापाशी मोबाईल आहे, हा मस्त स्टेटस पाहते, स्टेटस टाकीते. फेसबुकचे अकाउंट साठ आणि पाच पासष्ट वर्षाच्या म्हाताऱ्याचं कुठं फेसबुकला अकाउंट असावं का? पण असे बाबा इंस्टाग्रामवर म्हातारे इंस्टाग्रामवर आता दिंडेने गेले तिकडून इंस्टाग्रामवर म्हाताऱ्याच्या रील, मात्र त्याच्याबद्दलची जी काही सावधानता असती ही जवळपास माहीत नसती. एक सोशल मीडिया आहे, जरा पाहायला बरं वाटतंय, त्याच्यात काही बरं बरं दिसतंय म्हणून प्रत्येक जण पाहायलाय, पण त्याच्या पाठीमागच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. कारण आताच दोन चार दिवसापूर्वी शासनानं सुद्धा सांगितलं होतं की सोळा अब्ज डॉलर युजर I D आणि पासवर्ड लीक झाले आहेत. त्यामुळे प्रत्येकानं आपल्या फेसबुकचा पासवर्ड बदलून घ्या, आपल्या जीमेलचा पासवर्ड बदलून घ्या, कारण आपली जी काही मोबाईल मधली माहिती ती सगळी त्याला लिंक झालेली आहे. आपल्याला वाटत असेल आपण मोबाईलला लॉक लावलंय, ते असं फिरीला आपण त्याच्याशिवाय उघडत नाही, पण तुम्ही उघडलं बी नाही उघडलं तर ज्याला पाहायची का तुमच्या मोबाईल मधले सगळे फोटो तिकडे दिसते. तुमच्या बँकेचा युजर I D असेल, तुमचा आधार कार्ड टाकलेला असेल, त्याच्यात पॅन कार्ड असेल, सगळं ज्याला पाहायचं तो पाहू शकतो. आणि त्याच माध्यमात आता जी Agristack Yojana राबवली जाते, प्रत्येक शेतकऱ्याला त्या योजनेचं रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे आणि त्यासाठी प्रत्येक शेतकऱ्यानं आणि करणंही गरजेचं आहे. त्याचं कारण आहे की पीक विमा भरायचा तर तो फार्मर डिजिटल I डीत लागणार आहे, तुम्हाला महाडीबीटीच्या योजनेचा लाभ घ्यायचा फार्मर डिजिटल I डीत लागणार आहे. मग आता त्या संबंधी एक व्हॉट्सअपवर सध्या लिंक फिरायली की तुम्हाला कार्ड पाहिजे का त्याचं, तर तसं कोणतंही त्याचं कार्ड नाही. कारण जर कार्ड असतं तर तुम्ही ज्या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन करीत असताल किंवा ज्या सी एस सी सेंटरवाल्याकडे रजिस्ट्रेशन करीत असताल तर त्यानंच तुम्हाला ते कार्ड डाउनलोड करून दिलं असतं. मात्र तसं अधिकृत नाही, त्यासाठी पैसे सुद्धा लागत आहेत. तर तसं काहीही अधिकृत नाही. जर तसं असतं तर तुम्हाला स्वतः ते डाउनलोड करता आलं असतं. मात्र अशा फेक काही बऱ्याच गोष्टी चालू आहेत, त्यामुळे कोणतीही गोष्ट ऑनलाईन करताना प्रत्येक शेतकऱ्यानं सावधान होणं गरजेचं आहे. कारण फसवणूक करायला शेतकरी लय सोपं आहे. कारण काहीतरी योजना आली, ह्या योजनेच्या माध्यमातून असं मिळत आहे म्हणलं की लोकच रेडीच असते तसे ऑनलाईन करायला. आणि त्याच्यामुळे तुम्ही पहा ना, गावागावानं दोन दोन चार चार पाच पाच ऑनलाईन वाले तयार झाले. कारण कार्यक्रम केव्हा बी शेतकऱ्याचा लावता येतो, म्हणून शेतकऱ्यानं हुशार होणं गरजेचं आहे. कारण शेतकरी फसवायला लय सोपा असतो, तुम्हाला सांगतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी सावधान व्हायचं, कुठेही फसायचं नाही. कारण आजकाल आपण शिकलेलो आहोत, सवरलेलो आहोत, त्यामुळं अशा कोणत्याही गोष्टीच्या नादी लागायचं नाही. जी अधिकृत असेल, अधिकृत शासनाच्या वेबसाईटवर असेल, अशाच गोष्टीशी संबंधित जे काय ऑनलाईन काम असेल ते करायचं. आणि महत्वाची गोष्ट सांगतो, केवायसी कधी करीत असताना आपल्याला कोणते पैसे आले तर, किंवा आपण बँकेत गेल्यावर पैसे काढीत असताना तर आपल्याला अंगठा दिल्याच्या नंतर आपण किती अमाऊंट त्याला सांगितलेली आहे तितकीच अमाऊंटचा मेसेज आपल्या मोबाईलवर आला का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. नाहीतर याच्यातून असंही होऊ शकतं कधी कधी तुम्ही जाता तिथे पैसे काढायला, त्याच्याकडे कॉम्प्युटर असतं, ते तोंड करून समजा तुम्ही पाचशे रुपयाची अमाऊंट सांगितली त्यानं तिकडे सातशे टाकली, तुम्हाला देताना पाचशेच दिले तर तुमचा दोनशेचा कार्यक्रम लागू शकतो. मग तशा वेळेस तिथंच उभं राहायचं, तुम्हाला मेसेज केवढ्याचा येते ते बघायचं. किंवा केवायसी करायला गेले त्यावेळेस तुम्हाला मेसेज कसा येतो वाचता येत नसेल तर कोणाला विचारून घ्यायचं, पण फसल्या नाही जायचं, कारण अशा माध्यमातून फसवणुकीचे प्रकार सुद्धा वाढत आहेत. आणि हे मी नाही सांगत तर शासनानंच आता काल परवा सोळा अब्ज पासवर्ड लीक झालेत म्हणून सांगितलेलं आहे. त्यामुळे तुमचाही पासवर्ड जर बदलला नसेल, फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, बँकेचा असेल, जीमेलचा असेल, तर तो लवकरात लवकर बदलून घ्या आणि सावधान व्हा. हीच महत्वाची आजच्या व्हिडिओची माध्यमातून माहिती देण्याचा प्रयत्न होता. आता तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया असंच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.